तुमच्याच माध्यमांत जे व्हिडिओ आहे मी तुम्हाला वचन देतो फडणवीस जी मी व्यासपीठाचे सारे नेते सर्वांसमोर ओळखतो सर्वांचा आपण चांगलं काम करा मला जेंद्रीजी गरज वाटत तेव्हा काम माझी गरज वाटत तेव्हा माझी पाटील राहुल अमित आपले सचिन तेंडुलकर पटेल तिकडे पड काही काळजी करू नका तुमच्याच भाषेतले तुमच्या त्याच्यातले खुडाळ आहेत काही काळजी करायची नाही मी तुम्हाला वचन देतो शिवजनता कार्यकर्त्यांना तुम्ही ज्या अपेक्षेने ज्या आशेने जी लढाई लढण्याकरता जी लढाई जिंकण्याकरता अन्याय दूर करण्याकरता भारतीय जनता पार्टी झाल्या मी तुम्हाला वचन देतो तुमच्या अन्यायाला मी वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला मदत केल्याशिवाय किंवा राहणार नाही आपण अठरा ते पंचवीस वेळा युवा कॉरियर तयार करा शिवधर्मा हा जो मुद्दा आहे हे मी का अधोरेखित करतो ते नीट समजून घ्या देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी आहेत हे ते मानताय ते गृहमंत्री आहेत ते आजचे मुख्यमंत्री आहेत आणि कायदा सुव्यवस्थेची त्यांच्यावर जबाबदारी आहे

या व्हिडिओ मध्ये स्वतः बावनकुळे काय म्हणतात ते महत्वाच ते म्हणतात की मागच्या सरकारने दीपक काटेकांना गुन्हेगार ठरवलं मुद्दा नंबर एक तर त्यांना ते म्हणतात की मला तुमचा गर्व आहे आणि तुम्ही आता काम करा तुमच्यावर जबाबदारी दिली जाईल तुम्ही घाबरू नका तुमच्या माग देवेंद्र भाऊ आणि भावनकुळे स्वतः म्हणतात मी तुमच्या पाठीशी आता जामीन देणं जामीन देणं हे मी जे तुम्हाला दाखवतोय हे माझ्याकडं त्यांचा एक आहे एका गुन्हेगाराला जामीन मिळवून देणं त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आणि ते दिल्यानंतर त्याला एक टास्क देणे जिची योजना मी सांगितलं की संघ परिवारामध्ये शिवराय फुलेशाह विचार विचारधारा राज्य घटनेचे समता बंधुता न्याय तत्व मानवता हे जे विषय आहेत हे सगळे आता थांबले पाहिजेत राजकीय दृष्ट्या या सामाजिक संघटना ज्या आहेत त्याच्यामध्ये म्हणजे बामसेप असेल बहुजन समाजाच्या अनेक संघटना त्यापैकी वंचित बहुजन आघाडीचा एक विषय आहे मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड तर गेल्या महिन्यामध्ये अशी मिटिंग झाली होती की यांचा बंदोबस्त केला पाहिजे मी जे सांगतोय ही न्यायालयाने दिलेली आहे आता खर तर त्यांना आर्म प्रमाणे जामीन मिळू शकत नाही मग जामीन दिला कुणी आणि ज्या अर्थी स्वतः दीपक काटे हे प्रदेश अध्यक्ष बावनकुळेंना गॉडफादर म्हणतात गॉड फादर म्हणतात त्यांचं संभाषण व्हायरल झालेलं आहे गॉड फादर म्हणतात आता गॉडफादर आहे तर गॉडफादर म्हणतात की तुम्ही काही करा तुमच्या मागे देवेंद्र फडणवीस आहे आणि मी स्वतः आणि मला जीवे मारण्याची जी का मी तुम्हाला सांगतो मला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांबद्दल प्रचंड आदर आहे आर एस एल च्या कार्यकर्त्यांबद्दल प्रचंड आदर आहे कारण आमची त्यांची वैचारिक लढाई तशी पार्श्वभूमी जर कोणाची असेल वैचारिक लढायची तर आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयार आहे आता मला सांगा षडयंत्राचा भाग मागच्या काही महिन्यापासून ते अशी मागणी करतायत सातत्याने त्यांनी की संभाजी वेगळा उल्ली असल्यामुळे संभाजी महाराजांचा अपमान त्यांनी माझ्याशी पूर्ण संपर्क साधला तर मी त्यांना कायदेशीर मर्यादा अशा आहे की ही संघटना आपल्या धर्मदाय आयुक्त धर्मदाय आयुक्त हे जग असतात लक्षात ठेवा ही काही साधी व्यक्ती नसते तिथं आपल्याला प्रक्रिया करावी लागते त्याला जनरल बॉडी घ्यावी लागती सगळ्यांचा ठराव घ्यावा लागतो आणि मग ती नियमितपणे आपण अर्ज करून ते लगेचच होतं असं नाही पण जसं आम्ही प्रक्रिया सुरू केली तसं असं लक्षात आलं की दहा वर्षापूर्वी मुंबईमध्ये छत्रपती संभाजी ब्रिगेड ही सचिन कांबळे एक सहकारी आमचे पूर्वीचे त्यांनी रेजिस्टर केली आणि त्यांचं चा काम चालू आहे त्याचे ऑडिट रिपोर्ट असतात वार्षिक अहवाल असतात आणि त्यांची संघटना आणि आमची संघटना याच्यामध्ये छत्रपती शब्दाचा अंतर आहे पण आता तो छत्रपती शब्द परत आम्हाला मिळवायचा असेल तर एक तर सचिन कांबळे यांनी संमती दिली पाहिजे आणि त्यांची संघटना थांबवायला लागेल किंवा त्यांना आम्हाला सहकार्य करून घ्यावं लागेल तर आता वेगवेगळे विचार असतात परंतु याच्या मी त्यांना सांगितल्या उदाहरणासाठी मी त्यांना सांगितलं की डॉक्टर अमोल कोल्हे आणि आम्ही एक सिरियल निर्माण केली होती स्वराज्य राज्य संभाजी त्यावेळेसही एकेरी उल्लेख छत्रपती नाव असलं पाहिजे असे अनेक लोकांनी मागण्या केल्या होत्या धमक्या पण दिल्या होत्या तर आम्ही त्यांना समजून सांगितलं की सेन्सर बोर्डाकडं वीज सिरियल आणि चित्रपट रेजिस्टर्ड आहे आता सध्या इतिहास काळातल्या अनेक चित्रपट बघितलं छावा चित्रपट आला होता तर अशा रेजिस्टर केलेल्या लेखक डायरेक्टर आणि प्रोड्युसरच्या परवानगी शिवाय आम्हाला ते नाव वापरता येत नाही आम्ही त्यांच्याशी व्यवस्थित चर्चा केली तो विषय संपला मधल्या काळामध्ये कोल्हापूरचं एक उदाहरण घेता येईल शिवाजी विद्यापीठ तर शिवाजी विद्यापीठ जे आहे याच्यासाठी समिती नेमली होती त्यातले डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी भूमिका घेतली की त्यावेळेस शिवाजी विद्यापीठ नाव का कायम झालं इतिहासातला दाखला देऊन छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ नाव हे विषय पडला हे मी त्यांच्याशी व्यवस्थित बोललो त्यांनी ते मान्यही केलं आणि मी तिथं ज्यावेळेस त्यांनी काळ भासलं त्यांनी सांगितलं त्यावेळेस मी हात जोडून त्यांना सांगितलं की संभाजी महाराजांबद्दल आम्हाला आदर आम आहे त्यांचा खरा इतिहास आम्ही पुढे आणलेला आहे अनेक पुस्तकं लिहिले त्यांच्या इतिहासातल्या संदर्भाने खोडून टाकले संभाजी महाराज हे संस्कृतचे पंडित होते बुद्धभूषण हे त्यांनी पुस्तक लिहिलं होतं ते आम्ही प्रकाशित केले केलेले पण त्यांच्याशी संवाद व्यवस्थित झालेला होता आणि तो संवाद चालू होता परंतु एक कार्यक्रम त्याला देण्यात आला होता कारण राजकीय दृष्ट्या आमची जी विचारधारा पुरोगामी आहे ही त्यांना घातक वाटते बहुमत मिळण्यासाठी सातत्याने दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पार्टी ही बहुमतासाठी प्रयत्न करते दोन पक्ष फोडलेले त्यांनी टक्केवारी कमी पडत असल्यामुळं एकनाथ शिंदे अजित पवारांना घेऊन त्यांनी आता सत्ता स्थापन करून एक अनैसर्गिक सत्ता याच्यासाठी म्हणतो पुरोगामी आणि प्रतिगामी हे एकत्र येऊन सत्ता स्थापन करतात आता प्रश्न पुरोगामी ज्यांनी पाठिंबा दिला त्यांना आहे की पुरोगामी विचाराच्या कार्यकर्त्यावर हल्ला झालाय आता अजितदा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काय भूमिका घेणार हा आम्ही प्रश्न त्यांच्यावर सोडतो त्यांच्यावर आमचं काही चाललेलं नाही मला हा विषय राजकीय करायचा नाही दाभोळकरांची हत्या झाली त्यांचा मास्टर माइंड आणि त्यांच्यावर जे काय हल्ले झाले ते पण गुन्हेगारच होते ही पुण्यातली घटना आहे त्याच्यानंतर कोल्हापूरला कॉम्रेड पानसरे असतील कर्नाटकमध्ये गौरी लंकेश असल किंवा कलबुर्गी असतील हे लेखक विचारवंत होते गेल्याच काही दिवसापूर्वी मॉस्कोचा कायदा पारित झाला अर्बन डॅक्सराईट साठी अशा संघटना असे नेते अशा प्रकारचे कृत्य करणारे काही लोक म्हणतात की बाया चळवळीसाठी तो कायदा आहे हा कायदा गरज गरजेचा होता का इंडियन पिनल कोडच्या प्रमाणे अत्यंत सक्षम कायदे असताना हे असे कायदे केले जातात जर खरंच सरकारला वाटतं कि बाबा जनतेचं आणि कार्यकर्त्यांच्या विचाराचं संरक्षण झालं पाहिजे मुख्यमंत्री तर सभागृहात खोटेच बोलले त्यांनी सांगितलं गायकवाडांनी सहकार्य केलं नाही मी कुठलं सहकार्य केलं नाही माझे कार्यकर्ते बरोबर आहे तिथं केस नोंदवली जात नव्हती केस नोंदवून घेतले ते म्हणतात फक्त साई टाकली ठीक आहे आम्ही उद्या त्याला सोडून देऊ म्हणजे हा सरकार पुरस्कृत हल्ला होता याच्यासाठी मी पहिल्यांदा सांगतो की दे, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत गृहमंत्री आहेत कायदा आणि न्याय हे त्यांच्याकडेच खात आहे आणि मी तुम्हाला दोन व्हिडिओ तुमच्याच माध्यमात आलेले हे बावनकुळे हे प्रकारे ताकद पाठिंबा विश्वास देतात दीपक काटे त्यांना गॉड फादर म्हणतात हे नातं तुमच्याच माध्यमात मी अधोरेखित करतो माझी आज अशी मागणी आहे की सरकारला जर नैतिकता साबत असेल तर या घटनेचा मास्टर माइंड हे बावनकुळे आहेत ते आता महसूल मंत्री आहेत ते दोन नंबरचे मंत्री आहेत ते खोटं बोलत आहेत समाजात आणि प्रचार प्रसार माध्यमापुढे मी त्यांच्याच वाचनाचे दोन उदाहरणे दिले एक नाही आणि त्यांची ऑडिओ क्लिप अवेलेबल आहे त्यांच्या सहभागाची आणि पूर्ण नियोजनबद्ध पद्धतीने बामसेब संघटना संपवणे संभाजी ब्रिगेड मराठा सेवा संघ वंचित आणि ज्या ज्या चळवळीतले कार्यकर्ते त्यांना संपवण्याची योजना बनवलेली आपण पार्टी विथ डिफरन्स म्हणतो मग पार्टी विथ डिफरन्स बघितलं आणि महाराष्ट्राचं राजकीय जे काही आता वातावरण आहे जी भीती आहे राज्यकर्ते आता पक्षांतर करतायत सातत्याने ते बघतायत पण सामाजिक कार्यकर्त्यांचा बंदोबस्त करायला लागतो कारण एक कट्टर असतात विचारांचे त्यांना आमदार क्याची वर पडत नाही मग यांना काय करायचं तर त्यांना संपवायला लागतो म्हणून मी एवढंच शेवटचं सांगणार आहे की महात्मा फुलेंच्यावर मारेकरी घातले शाहू महाराजांवर घातले बाबासाहेब आंबेडकरांवर घातले हा यांचा वारसा आहे मारेकरी घालण्याचा ते गांधी हत्यापर्यंत आता सध्या गोपाळ गोडसेंचा सगळ्यात जास्त पुरस्कार केला जातो त्यांची नाटकं दाखवली जातात सावरकरांचा ते विषय मांडतात सावरकरांचं अर्धा आयुष्य स्वातंत्र्याचं आणि त्याच्यानंतर त्याच्याबद्दल वादे मी त्याच्याबद्दल बोलणार नाही परंतु मान जी मानसिकता आहे जी विकृती आहे आणि इथं एक लक्षात घ्या लोकशाहीमध्ये अनेक विचार पक्ष संघटना एकत्र काम करतात त्याला लोकशाही मानतात एक पक्ष एक संघटना एक विचार सत प्रतिशत भाजप याचा आडसर आम्ही आहे म्हणून त्यांच्या विचाराच्या आड येत असताना मला एवढं सांगायचं हा माझ्यावर प्रवीण गायकवाड म्हणून व्यक्तिगत हल्ला नाहीये संभाजी ब्रिगेड म्हणून हल्ला नाहीये हा हल्ला एका विचारावर आहे असं माझं स्वतःचा अनुभव आणि मत आहे आणि खुनी हल्ला होता मला मारण्याचा प्रयत्न झाला होता हे निश्चित आहे परंतु गुन्हेगारांना शिक्षा करतील मोका लावतील असं मला वाटत नाही कारण सरकार पुरस्कृतच असल्यामुळे आज उद्या तो गुन्हेगार परत बाहेर सुटणार आहे तो बेलवर आले बेलवर असल्यामुळे धोका आधी केलं परत बाहेर पडला तर आज मी नाही तर उद्या कदाचित खेडेकर साहेब असतील आणि त्यांच्या टार्गेट वर येईल प्रकाश आंबेडकर साहेब आहेत त्याच्यानंतर वामन मिश्राम साहेब आहे तपास अधिकारी ढाकणे हा बावनकुळे यांचा नातेवाईक आहे अशी माहिती आता आलेली आहे तपास अधिकारी जो आहे तर हे सगळं प्री प्लॅन आहे म्हणजे जो दीपक काटे यांना जे आता जामीन मिळाली तो आयोग आहे त्याच्याबद्दल मी बोलतोय योजनाबद्ध पद्धतीने गुन्हेगारांना जेलमधन बेलवर सोडायचं आणि सामाजिक कार्यकर्त्याची हत्या करायची याच्यावर आता सगळ्या समाजाने सगळ्या लोकांनी विचार करायचे आज माझ्यावर भेटलं उद्या कुठल्याही कार्यकर्त्यावर बेतल जो घटनेची भाषा करल जो फुलेसाहेब आंबेडकरांची भाषा करल जय जिजाऊ जय शिवराय बावनकुळे तुम्हाला बावनकुळे त्यांनी आता एक लक्षात घ्या त्यांना मी का टार्गेट करावा असं मी म्हणत नाहीये तर संघ परिवारामध्ये ज्या संघटनेचा बंदोबस्त करावा असं सांगितलं गेलं त्याच्यामध्ये बामसेप आहे संभाजी ब्रिगेड आहे मराठा सेवा संघ आहे वंचित बहुजन आघाडी आणि मी सब्रे, काय सगळ्यांची नावं घेत हो नाही पण जे लोक पुरोगामी विचाराच्या फुलेशा आंबेडकरांचा विचाराचा पुरस्कार करतात त्यांचा बंदोबस्त करावा माझ्यावर पहिल्यांदा हल्ला झाला आणि मग आमच्या लोकांनी जे काही शोध घेतला बावनकुळेंचं आणि दीपक काटेंचं नातं अधोरेखित केलं बावनकुळेंची भाषणं तुमच्याच माध्यमातून आम्ही पाहिलेली आहे बावनकुळे ज्या पद्धतीने सांगतात तू घाबरू नको मला तुझा गर्व आहे आणि ते सांगतात की मागच्या सरकारने त्याचा अन्याय केला आता तुम्ही सांगा भावाच्या खुनामध्ये त्याला अटक झाली हे झाल्याच्या मागच्या सरकारचं काय कारण आहे आणि चौदा ते एकोणीस कोणाचं सरकार होतं कोळेंना थोडासा विसर पडलेला दिसतो मी जे सांगते ते गुन्हेगार आणि बावनकुळे यांचं नातं त्यांना बेलवर सोडलं हे बेकायदेशीर आहे पण त्यांना बेलवर सोडलं आणि बेलवर सोडल्यानंतर पंधरा दिवसापूर्वीच ते म्हणतात की मागणी त्याची बेल झाली होती बावनकुळे स्वतः सांगतात बावनकुळे सांगतात की ते भाजपचे कार्यकर्ते पण भाजपचा हा कार्यक्रम नाही आता मला सांगा बेलवर सोडणं तुम्ही मला सांगा हिंदी पिक्चर तुम्ही बघितलेले आपल्याला इथल्या स्टोऱ्या सगळ्यांना माहिती आहे आता बेलवर सोडणं आणि त्यांनी माझ्यावर हल्ला करणं याचं काही महत्व आहे का नाही तुम्ही हे तुम्ही अनेक शोधपत्रिका करतात अनेक आपले पत्रकार शोधपत्रिका तुम्हीच आमच्या सहकारी जगले बोलवलं होतं त्यांचं कुठं सहकार सोलापूर मध्ये भरपूर आळ्या झाल्याच असं वाटतं का मूक समधी होती प्लॅन मध्ये सहभाग होता असं मी काय सांगतो दोन तीन गोष्टी संभाव्य गोष्ट स्वतः इथं आले ते तिथंच होते काल सुद्धा पहिली गोष्ट काय पोलिसांना हे लोक तिथं आल्याची माहिती आहे आयोजकांना हे अशा प्रकारचं कृत्य करणारे हे माहिती आहे परंतु मला गाफील ठेवलं गेलं आयोजकांच्या वतीने आणि पोलिसांच्या वतीने आयोजकांना माहिती होत तर त्यांनी तिथं पोलीस बंदोबस्त ठेवला पाहिजे होता आणि तिथं पोलीस बंदोबस्त ठेवला गेला नाही आणि आम्ही जो प्रमुख पाहुणे होतो ते डॉक्टर शेटे आणि मी ते शिव्याख्यते आणि मी आणि राजे बोसले सभागृहात एकत्रच प्रवेश करतो माझ्यावर हल्ला झाल्यानंतर जर माझ्यावर ते जे आहे विचारी ते टाकलं गेलं माझ्यावर हरमान झाली तिथं पडापडी झाली असं असतानाही ते सभागृहात गेले कार्यक्रम सत्काराचा त्यांनी करून घेतला कुठलाही निषेध नोंदवला नाही कुठली पोलीस कंप्लेंट नोंदवली नाही परंतु एक आहे की हा विषय जन्मदेव भोसले आणि त्यांच्या कुटुंबाकडे वळवण्यापेक्षा आपल्याला नीट गांभीर्याने लक्ष घेतलं पाहिजे की मास्टर माइंड असलेल्या बावनकुळे आणि दीपक काटेचं नातं पाहिलं तर आपल्याला हे करावं लागेल ते एक विक्टीम आहे म्हणजे जन्मय राजे भोसलेचा कार्यक्रम सरकाराचा नागरिक सत्काराचा मला तिथं बोलवणं तिथं बीजेपीचा आमदार असणं तिथं बीजेपी संघ परिवारचं मामले असण असं असताना सुद्धा एका धार्मिक ठिकाणी मला विश्वास होता की असं काही घडणार नाही ही माझी चूक आहे मला असं वाटतं की विषय डायवर्ट न होता हा पूर्णपणे बावन जबाबदारी हो स्वीकारावी आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला संरक्षण देणं याचं मास्टर माइंड मी म्हणत नाही दीपक काटे त्यांना फादर म्हणतात तुम्ही सगळ्या हिंदी पिक्चर मध्ये बघा गुन्हेगार कोणाला काय म्हणतात आपल्याकडे मुळशी काटन बघितलेलं तर ही जी प्रवृत्ती आहे लोकशाहीला धोकादायक आहे आमचं विचाराशी त्यांच्याशी का आहे होता? चर्चा होतात काय होतात ती अनेक चर्चा होतात आम्ही त्याच्यात सहभागी होतो लक्षात कधी आले नाही आमच्या लक्षात हे त्यानंतर आलं की ही घटना घडल्यानंतर चार तासानंतर आम्ही तिथंच होतो ना आम्ही काय अक्कलको सोडून पळून गेलो नाही मी काही घाबरत नाही काय माझा खून झाला असता गांधीजींचं झालेलं तर माझा झालं असता मी काय महापुरुष नाही मी एक सामान्य कार्यकर्ता आहे परंतु प्रश्न माझ्या मार्गाने संपणार आहे का तर गांधीजींचे विचार संपलेले नाहीये आणि फुले साहेब आंबेडकरांचे विचार संपले नाही ही लोकशाही अशी आहे की विविध विचाराला एकत्र घेऊन पुढे येणारी आहे दादा